राधानगरी तालुक्यातील जोगेवाडीमधील शेतकरी रावसाहेब बाबू एक्कल यांच्या गोठ्याला शुक्रवारी रात्री आग लागली. गोठ्यातील 6 जनावरं आगीत मृत्युमुखी पडली, तर अन्य काही साहित्य भस्मसात झालं. त्यातून एक्कल कुटुंबियांचं सुमारे 12 लाख रुपयांचं नुकसान झालंय. गावकऱ्यांनी धाव घेऊन ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत 6 मुकी जनावरं आगीच्या भक्ष्यस्थानी पडली.
राधानगरी तालुक्यातील जोगेवाडी इथल्या रावसाहेब बाबू एक्कल आणि भाऊसाहेब बाबू एक्कल या शेतकऱ्यांच्या जनावरांच्या गोठ्याला शुक्रवारी रात्री 11:30 वाजता आग लागली. या आगीमध्ये 6 जनावरांचा मृत्यू झाला, तर वैरण, पशुखाद्य, प्रापंचिक साहित्य असं सुमारे 12 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालं. आग लागल्यानंतर जोगेवाडी, बारडवाडी आणि तळाशी इथल्या ग्रामस्थ आणि तरुणांनी घटनास्थळी धाव घेऊन पाण्याचा मारा करून आग विझवण्याचा प्रयत्न केला, तर भोगावती आणि बिद्री कारखान्याच्या अग्निशमन दलानं आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. डोंगराळ आणि दुर्गम भागातील जोगेवाडीमध्ये दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांचा आधार आहे. अशावेळी एकल कुटुंबियांची 6 दुधाळ जनावरं आगीत मृत्युमुखी पडल्यानं उत्पन्नाचा मुख्य स्रोत बंद झालाय. दरम्यान तहसीलदार अनिता देशमुख यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत आणि गोठा बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली आहे. तर माजी उपसभापती अरुण जाधव यांनी 10,000ची आर्थिक मदत दिली.